मारू का? आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये डबल एच करे.
एक हजार.
एक हजार अकरा बारा तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे पंचवीस पन्नास पंधराशे रुपये, पंधराशे रुपये चेअरमन करे.
आठशे.
आठशे नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकरा साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बारा साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये सुपर गोल्ड आहे. तेराशे रुपये, तेराशे, तेराशे पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास चेअरमन करे. पाचशे सहाशे सातशे आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे, नऊशे पंचवीस पन्नास एक हजार रुपये, एक हजार रुपये एम करे. याला इकडं आठशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे पंचवीस पन्नास, चौदाशे पन्नास साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, दहा रुपये मोठं वक्कल आहे. पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये चेअरमन. एक हजार अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बारा साडे बाराशे रुपये तोड सव्वा चौदा साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे पंधराशे रुपये, पंधराशे, पंधराशे पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस, पंधराशे पंचवीस रुपये, पंचवीस पन्नास, पंधराशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये चेअरमन करे. आठशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये काय झाले? नऊशे रुपये, एक हजार रुपये, पंचवीस पन्नास अकराशे रुपये एम आर करे. पाचशे सातशे आठशे नऊशे एक हजार अकराशे रुपये, सव्वा अकरा साडे अकराशे, बाराशे रुपये, बारा सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार पंचवीस पन्नास अकराशे रुपये एम आर करे. अकरा बारा तेराशे रुपये, तेराशे पंचवीस, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, साठ रुपये, तेराशे पासष्ट रुपये चेअरमन करे. सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, पंचवीस पन्नास अकरा सव्वा अकरा साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, बाराशे साठ रुपये, सत्तर रुपये, तेराशे रुपये, तेराशे, तेराशे रुपये चेअरमन करे.
एक हजार.
एक हजार अकरा सव्वा अकरा साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडेबाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे, चौदाशे पाच रुपये, चौदाशे पंचवीस रुपये चेअरमन करे. एक हजार अकरा, सव्वा अकरा, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, बारा, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये चेअरमन करे. अमोल शेठ चालेल का? सातशे रुपये, आठशे रुपये एम आर करे.
ए, किती नंबर आहे शनो?
आठशे रुपये, सव्वा आठ, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये एम आर करे. एक हजार अकरा, बारा, तेराशे रुपये, तेरा, सव्वा तेरा, साडे तेराशे रुपये, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदाशे, पंधराशे रुपये, पंधराशे पंचवीस, पन्नास, सोळाशे, सोळाशे पंचवीस,
पन्नास.
अरे एक हजार सोळाशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, अरे ब- बघून घ्या. सतराशे रुपये, सतराशे रुपये चेअरमन करे. तेरा, चौदाशे रुपये, सव्वा चौदा, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे, पंधराशे रुपये मास्तर माले.
माले नाही कोणी उभरून घ्या.
पंधराशे पंचवीस, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास,
पंधरा पन्नास.
पंधराशे पन्नास चालेल का? पंचावन्न, पंधराशे साठ रुपये, पंधराशे साठ रुपये म्हणू पंच्याहत्तर, पंधराशे पंच्याहत्तर चेअरमन करे. अकराशे रुपये, सव्वा अकरा, साडे अकराशे, बाराशे रुपये, सव्वा बारा, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये चेअरमन. आठशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे पंचवीस, सहाशे एक गोणी तोडून दाखवा चल. पन्नास रुपये, सहाशे पन्नास, साठ रुपये, सत्तर रुपये, सातशे रुपये, सातशे पंचवीस, कोणती चांगली, सातशे पंचवीस रुपये, सातशे पन्नास, आठशे रुपये, आठशे रुपये एम आर करेल. सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये, सव्वा बारा, साडेबारा, तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, दहा रुपये, तेराशे पंचवीस, तेराशे पन्नास रुपये चेअरमन चोपडे पाहून घ्या, पाहून घ्या ना मग. रुपये अमोल करे. पाचशे, सहाशे, सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये एम आर करे. एक हजार अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेराशे रुपये, सव्वा तेरा, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये चेअरमन. ते पाहून घ्या ना. रुपये, सहाशे पंचवीस, सातशे रुपये एम आर. काय करतो झालं? हेच नाही नाही ते चांगलं एम करता.
शनो, एक कोणी उभं रे.
पाच, साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे पंचवीस, पन्नास, सातशे रुपये, सातशे, सातशे पंचवीस, पन्नास, आठशे रुपये मात्र पाहून घ्या. रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे पंचवीस, पन्नास, एक हजार रुपये, एक हजार रुपये डबल एस करे.